Shri Swami Samarth. श्रीकृष्णाचे असे पाच उपदेश जे दुःखाने भरलेल्यांच्या आयुष्यात आणेल एक आशेचा नवीन किरण. चला तर मग ते कोणते आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश केला आणि सांगितले की दुःखी व्यक्तीने जीवनात पुढे जाण्याचा कसा प्रयत्न केला पाहिजे. गीतेतील या पाच गोष्टी जीवनात यशस्वी होण्यासाठी आशेचा नवा किरण दाखवतील. कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव सगळीकडे पाहायला मिळत आहे. श्रीकृष्णाच्या फक्त बाललीलाच नाही तर त्यांचे उपदेशही तितकेच महत्त्वाचे ठरतात. हे उपदेश श्रीकृष्णाने महाभारतातील युद्ध सुरू होण्याअगोदर केले होते. जर कोण्या व्यक्तीच्या जीवनात दुःख असेल तर त्याने या पाच गोष्टी लक्षात ठेवाव्यात. या गोष्टी तुमच्या जीवनात आशेचे किरण घेऊन येतील, ज्यामुळे जीवनात एक प्रेरणा घेऊन सुखाचा शोध सुरू करूयात. जर कोणी दुःखी असेल तर त्या व्यक्तीने भगवद्गीतेतील उपदेश ऐकणे गरजेचे आहे. यामध्ये श्रीकृष्ण सांगतात की जगात काही स्थैर्य नाही, स्थायी असं नाही. यश आणि अपयश या दोन्हीच गोष्टी अस्थिर आहेत. जर तुम्हाला अपयश आलं असेल तर प्रयत्न करणे गरजेचे आहे. कितीही कठीण काळ असला तरीही तुम्ही मेहनतीच्या आणि प्रयत्नाच्या जोरावर यश संपादन करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे यश संपादन करण्यासाठी तुम्ही मोठी स्वप्न पहा. जीवनात यशस्वी होण्यासाठी तुमची स्वप्ने देखील मोठी असणे गरजेचे असतं. ही स्वप्न फक्त पाहू नका, तर ती पूर्ण करण्यासाठी जीवनात प्रयत्नशील राहा. जीवनात मोठी स्वप्न बघणे गरजेचे असते, कारण हीच स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी तुम्ही प्रचंड मेहनत करता. तिसरी गोष्ट म्हणजे एखादी व्यक्ती रागात असेल तर त्याला योग्य अयोग्यचं भान राहत नाही. अशा परिस्थितीत राग कंट्रोल करणे अत्यंत गरजेचे आहे. एखाद्या व्यक्तीबरोबर कोणत्या गोष्टी चांगल्या होत नसतील तर त्याचे रागावर नियंत्रण राहत नाही. यामुळे त्या व्यक्तीच्या जीवनावर मोठा परिणाम होतो. राग अनावर झाल्यावर माणूस काहीही विचार करतो आणि चुकीचे निर्णय घेतो. चौथी गोष्ट म्हणजे जीवनात पुढे जायचे असेल तर माफ करणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच सहनशीलता देखील अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला माफ केलं तर मनात येणारे चुकीचे विचार सहज निघून जातात, शत्रूची भावना संपून जाते. तसेच सहनशीलता असल्यामुळे रागावर नियंत्रण मिळवणे सोपे जाते. पुढची गोष्ट म्हणजे बदल हा प्रकृतीचा नियम आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी काही ना काही जीवनात करणे आवश्यक आहे. यामुळे जीवनात यश संपादन करणे अत्यंत गरजेचे होते. यशस्वी होण्यासाठी जीवनातील अनेक समस्या सोडवणे गरजेचे असते. यामुळे जीवनात समाधान आवश्यक आहे.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर like, share and subscribe my YouTube channel. Thanks for watching.